महायुतीचा किशोर पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेश्मा वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना भाजपा आरपीआय युतीचा.
या प्रभाग चौदामधून एवढा प्र वाढता प्र प्रतिसाद आपल्याला आणि सुशिक्षित वर्ग इथं चांगला आहे. आमचे राजूभाऊ गायकवाड यांनी पण इथं नऊ वर्ष सतत चांगलं काम केलं आहे, त्यांचा पण सहकार्य आहे आणि इथला सुशिक्षित मतदारसंघ मतदार हा आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल ही आम्ही अपेक्षा करतो.
नमस्कार. खूप चांगला प्रतिसाद आहे. माझ्या मिस्टरांनी नऊ वर्ष जे काम या वार्डात केलं आहे त्या कामाच्या नुसार मला खात्री आहे की मला प्रचंड बहुमताने विजयी करून देतील म्हणून.
माध्यमातून
खूप चांगले आहेत, कारण माझा महिलांशी चांगला सहवास आहे. बचत गटाच्या माध्यमातून, भिशीच्या माध्यमातून आणि अनेक याच्यात उपक्रमातून माझे महिलांशी चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे मला महिलांबद्दल खूप असं खात्री वाटते की त्या मला चांगला साथ देतील म्हणून.
सांगताय.
त्यांच्या कामाच्या अनुसंधाने मला असं वाटतं की त्यांचं नाव सगळ्या घराघरात पोचले आणि ते सगळ्या सुखदुःखात काही कार्यक्रम असले तरी ते त्यांच्यात सामील होतात. त्याच्यावरून मला असा पूर्ण खात्री आहे की मला बहुमताने विजयी करतील म्हणून.
प्रतिसाद तर खूप चांगला आहे. आम्ही प्रभाग नंबर चौदामधून लढत आहोत. आज महायुती म्हणून आम्ही लढत आहेत. महायुतीचे दोन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. एक तर भाजपाकडनं किशोर अनंत पाटील आणि शिवसेनेकडनं अ, रेश्माताई राजू गायकवाड ह्या ह्या स्वतः उभ्या राहिलेल्या आहेत. आणि गेल्या कित्येक वर्ष राजू गायकवाड हे नऊ नऊ वर्ष झाले इथे नगरसेवक आहे, उपनगराध्यक्षपद काम केलेलं आहे आणि त्यांनी जे काम काम केलेलं आहे त्याची पोचपावती म्हणून आम्ही डोअर टू डोअर आता कॅम्पेन करत आहे. आणि कॅम्पेनमध्ये भर भरघोस भरघोस अ, व- व- हे आहे हे आहे की आम्हाला अ, उत्स्फूर्त आहे आणि त्याचाच परिणाम आम्हाला दिसतोय की आम्ही या चौदा नंबर वार्डामधनं महायुतीचे उमेदवार, दोन्ही उमेदवार आम्ही निवडून आणू याची आम्हाला खूप अ, अपेक्षा आहे आणि नक्कीच आम्ही ते जिंकणार आहोत.
क्रमांक चौ चौदामधून मी अ, आमचे उमेदवार किशोर आनंद पाटील, रेश्मा अ, राजू गायकवाड यांना भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि उदंड अ, लोकांचा प्रतिसाद एवढा आहे की अ, सुशिक्षित अ, ह्याच्यामुळे झाल्यामुळे आपला वार्ड एकदम संपूर्ण अ, ह्याच्यामुळे गेल्यामुळे, पुढे गेल्यामुळे आपल्याला लोकांचा प्रतिसाद भरपूर मिळत आहे. आणि आपल्या चौदा नंबर प्रभागामध्ये अ, जे लोकांचा वाढता प्रतिसाद आणि लोकांची गर्दी बघता की आपल्या संपूर्ण हा अ, स- सेना, अ, भाजप आणि आर पी I या युतीमध्ये आपल्या दोन्ही सीटा भरघोस मतांनी ज- जिंकून येतील ही माझी ग्वाही देतो सर्वांना.
निवडणूक बघायला गेलं तर अतिशय अ, अटीतटीची होणार आहे. पहिली गोष्ट आमच्यासाठी ती सोपी आहे बघायला गेलो तर, कारण का लोकांचा आ, प्रचार करतो फिर- अ, प्रचार करताना लोकांचा प्रतिसाद पाहता दोन्ही उमेदवार व नगराध्यक्षाचा उमेदवार आमचे कुलदीपभाई शेंडे हे नक्कीच विजयी होतील, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
असणार आहे.
नौखा जो उमेदवार आहे तो स्थानिक आहे आणि लोकांची पसंती जास्त करून स्थानिक उमेदवाराला आहे. आणि अ, राजूभाईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर राजूभाईंनी गेली नऊ वर्ष अतिशय चांगला विकास या वार्डाचा केलेला आहे. आणि कुलदीपभाईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवीन यंग यंग कुलदीपभाई आहेत आपले आणि त्यांचे विचार हे स्थानिक ग्राउंड लेवलला प्रत्येकाशी मन मिळून बोलणार, प्रत्येकाशी अ, कोणाच्याही घरी असा दुजाभाव न करता प्रत्येकाच्या घरी त्यांचं जाणं येणं आणि को प्रत्येक कार्यक्रमाला यांची उपस्थिती असते. म्हणजे सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा हा कुलदीपभाई शेंडे आपले आहेत आणि ते नक्कीच ते सुद्धा आणि आमचे दोन्ही उमेदवार सुद्धा शंभर टक्के भरघोस मताने विजय होतील याची मी खात्री देतो तुम्हाला.